चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया।
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज आहे माझा फॅमिली डेच्या जे गेम राहिले होते त्याचा पार्ट टू, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आज शेअर करत आहे. तर तो तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आता बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणकोणते आम्ही गेम खेळलो आणि मस्त कसापैकी गेममध्ये एन्जॉय केलं सर्वांनी. कोणी गाणे म्हटले, कोणी डान्स केले. तर अशा प्रकारे सगळ्यांनी आपापल्या ॲक्टिव्हिटी तिथे सादर केलेल्या आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा.
छैया चल छैया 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 चल छैया
वाले गोद में डालना है, फेंकना नहीं है।
चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, चल चल छैया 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 छैया, बाजन ते चले चल छैया चल छैया छैया।
रोते हंसना सीखो, चाबी भरी हमने उतना चले खिलौना, हंसते हंसते रोना सीखो।
आपको डांस करना है भाई।
नहीं।
चला।
हा हा वा.
तर अशा प्रकारे छान मस्त आम्ही पिलोसोबत खेळलो. मस्त एकमेकाच्या जवळ पिलो देऊन ज्याच्यावर पिलोजवळ येत होता तो गेम आपला ॲक्टिव्हिटी सादर करत होता इथे. अशा प्रकारे मस्त मस्त सर्वांनी छान गेम खेळले, खूप एन्जॉय केलं, खूप मस्ती केलेली आहे.
सुना सुना लम्हा लम्हा मेरी राहें तन्हा तन्हा मेरा तुम देख लो मेरी अपना ना हो तुम.
खूप मनमोकळेपणाने हसलो आणि छान असं खूप एन्जॉय केलेलं आहे. खूप सर्वजण एकदम आनंदी आहे तिथे. तर हे बघा, सर्वजण मस्तपैकी डान्स करत आहे. आणि आणखी काय सांगावं तर खूपच खूप मस्त आजचा दिवस होता. माझा तर आजचा दिवस खूपच आनंदात गेलेला आहे, खूप छान गेलेला आहे. आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे. मस्त छान असं जेवण वगैरे करून अशा प्रकारे आजची आमची पार्टी इथे पार पडलेली आहे. आणि सर्व एकत्र येणे, आनंद कसा खूपच वेगळा असतो सर्वांचा एकत्र येण्याचा, एकत्र बसण्याचा खूप छान असतो. तर हा आहे माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, सर्वजण खूप छान एन्जॉय करत आहे आणि तुम्ही पण एन्जॉय करा. आणि सर्वांच्या मनोरंजनासाठीच मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. बाकी काही उद्देश नाही आहे माझा या व्हिडिओ शेअर करण्यामागे. सर्वांनी जसं आम्ही अख्खा दिवस घालवलेला आहे तसा मी तुम्हाला माझा पूर्ण आजचा दिवस तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आम्ही किती आनंदी म्हणजे आनंदी राहूनच काम करतो आणि पैसे पण कमवतो आणि हेल्थ पण कमवत आहो या ठिकाणी. तर तुम्ही नक्की माझा हा व्हिडिओ बघा.
घ्या सबूर
विडा का घा.